रालोआ सरकारच्या नव्या केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असं पद देण्यात आलं होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आहे. त्यांनी याआधी कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं असल्यामुळं आता त्यांना राज्यमंत्रीपद देणं आम्हाला उचित वाटलं नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. सध्या राष्ट्रवादीचे राज्यसभेत आणि लोकसभेत प्रत्येकी एक खासदार आहेत. काही दिवसांनी राज्यसभेत आमचं संख्याबळ वाढण्याची शक्यता आहे, असंही त्यांनी सांगितलं. रालोआकडून आम्हाला काही दिवस थांबण्याची विनंती करण्यात आली. कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदासाठी काही दिवस थांबण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, असं सांगत महायुतीत कुठलेही मतभेद नसल्याचं Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं.
बताया कि हम रुकने के लिए कुछ दिन के लिए तैयार है, लेकिन हमें कैबिनेट मिनिस्टरशिप चाहिए. तो ये सुनने के बाद वो बोले ठीक है, और फिर उन्होंने जो ऑफर की थी इंडिपेंडेंट चार्ज की, वो हमने नकार दी.